हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी चटपटी स्नॅक्स रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी फ्राय मोमोजला पण मागे टाकेल, इतकी टेस्टी व चवदार लागती. कच्चा बटाटा व इतर भाज्या मिक्स करून बनवल्यामुळे याची पौष्टिकता आणि टेस्ट अजून वाढते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये दोन चम्मच बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, एक चम्मच तीळ आणि एक चम्मच ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मीठ आणि ही एक चम्मच कसुरी मेथी आहे. हिला थोडंसं हातावरती चोळून मग त्यानंतर पिठामध्ये टाकायचे आहे आणि हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडंसं पाणी टाकून याचा घट्ट एक डो बनवायचा आहे. जितका जमेल तितका घट्ट बनवायचा आहे. पोळी बनवण्यासाठी आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीने हे इथे तुम्ही पाहू शकता. असं हे मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल लावून याला एक पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचा पिठाचा पण वापर करू शकता. पीठ मऊ होईपर्यंत स्टफिंगची तयारी करून घेऊ. मी इथे हा एक कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि याची साल काढून घेतलेली आहे. याला अगोदर किसून घ्यायचा आहे. हा स्नॅक्स बनवण्यासाठी कच्च्या बटाट्याचाच वापर करायचा आहे. उकडलेल्या बटाट्यापेक्षा कच्च्या बटाट्याचा वापर केल्यामुळे हा स्नॅक्स एकदम टेस्टी लागतो. बटाटा किसून झाल्यानंतर याला पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. असं हाताने प्रेस करून एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी किसलेली पत्तागोबी घ्यायची आहे, एक बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसलेला गाजर घ्यायचा आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकून याला चांगलं मिक्स करायचं आहे. या पदार्थासाठी लागणारी स्टफिंग एकदम मोकळी पाहिजे, त्यामुळे यामध्ये मीठ टाकून यामधलं प्रेस करून सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. या सर्व भाज्यांमध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे यातील सर्व पाणी हाताने दाबून काढून घ्यायचं आहे आणि याला एकदम कोरडं करायचं आहे. हे इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने भाज्यामधील निघालेल्या या पाण्याचा वापर मी नंतर पीठ मळण्यासाठी करणार आहे. हे पाणी फेकून न देता याचा वापर करायचा आहे. यामध्ये बाकी सर्व मसाले पण ॲड करून घेऊ. मी इथे हिरवे चार मिरच्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दोन इंच अद्रकाचे तुकडे घेतलेले आहे आणि मिक्सरमधून याची पेस्ट करून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धने पावडर आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनही मसाले ॲड करू शकता आणि अजून भाज्या पण ॲड करू शकता. इथे ही स्टफिंग तयार झालेली आहे. आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते कसं झालेलं आहे एक वेळेस चेक करू. हे पहा, हे पीठ चांगल्या पद्धतीने एकदम मऊ झालेलं आहे. या पिठाचे दोन भाग बनवायचे आणि याला चपातीसारखं एकदम प्लेन लाटून घ्यायचं आहे. याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि याची एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही खूप जाड ठेवायची नाही आणि खूप पातळ पण ठेवायची नाही. मध्यम आकारामध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशी खूप जाड नाही, खूप पातळही नाही. आणि मग त्यावरती ही जी आपण स्टफिंग बनवलेली आहे ती दोन ते तीन चम्मच टाकायची आहे. यावरती जितकी बसेल तितकी घ्यायची आहे, खूप जास्त पण स्टफिंग नाही भरायची. ही स्टफिंग सर्व बाजूनी समप्रमाणामध्ये पसरवून द्यायची आहे, कमी किंवा जास्त अशी नाही ठेवायची. मग त्यानंतर या पोळीचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूनी पॅक करून घ्यायचे आहे. हे शेवटचं जे टोक आहे हे जर कडक झालेलं असेल तर याला तुम्ही थोडंसं पाणी पण लावून घेऊ शकता. हे सर्व बाजूनी पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये आपण जे भरलेलं सारण आहे ते बाहेर निघणार नाही. इथे या पोळीमध्ये स्टफिंग भरून जशा पद्धतीने पॅक करून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने मी दुसऱ्या पोळीचा पण रोल बनवून त्यामध्ये सर्व स्टफिंग भरून पॅक करून घेतलेला आहे. याला अगोदर स्टीम देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे हे इडली पात्र पाणी टाकून गरम करायला ठेवलेलं आहे आणि वरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मग त्यानंतर हे रोल यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि एक दहा मिनिट याला स्टीम देऊन घ्यायची आहे. कढाईमध्ये चाळणी ठेवून पण स्टीम दिली तरीही चालेल. इथे दहा मिनिट झालेले आहेत आणि हे रोल चांगल्या पद्धतीने उकडलेले आहेत. तर याला एक पाच मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. मग थंड झाल्यानंतर हे रोल बाहेर काढून याचे आपल्या आवडीनुसार ट्रँगल शेपमध्ये किंवा रेक्टँगल शेपमध्ये किंवा स्क्वेअर शेपमध्ये तुम्हाला जो आकार आवडेल त्यामध्ये याला कट करून घ्यायचा आहे. हे उकडलेले रोल असेच खाल्ले तरी पण छान लागतात, पण याला आपण तळून घेणार आहे, त्यासाठी याची कोटिंग बनवून घेऊ. मी इथे हे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये किंचितसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, याला मिक्स करायचं आहे. मग यामध्ये थोडंसं पाणी टाकून पिठाच्या गुठळ्या नाही होणार अशा पद्धतीने एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर खूप पातळही नाही बनवायचं आणि खूप घट्ट पण नाही बनवायचं. यात एक चम्मच तीळ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर कट केलेले हे सर्व बाईट्स या बॅटरमध्ये टाकून सर्व बाजूंनी याला कोटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेला हे बाईट्स तळून घेऊ त्यावेळेला यातील स्टफिंग बाहेर निघणार नाही. तर हे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे. हे तेल चांगल्या पद्धतीने गरम झाल्यानंतर हे बाईट्स यामध्ये टाकायचे आहेत आणि याचा गोल्डन कलर होईपर्यंत याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. याला इथे तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, म्हणजे हे आतून पण चांगल्या पद्धतीने तळल्या जातील. तर हे पहा, याचा असा गोल्डन कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा स्नॅक्स खायला फ्राईड मोमोपेक्षाही टेस्टी लागतो. तर तुम्ही एक वेळेस अशा पद्धतीने नक्की ट्राय करा व तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.